नमस्कार मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी बातमी. अजित पवार यांना पक्षचिन्ह व पक्ष जरी मिळाला आणि एकनाथ शिंदे यांना धनुष्यबाण आणि पक्ष जरी मिळाला तरीही त्यांना कमळ चिन्हावरच निवडणूक लढवावं लागणार. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. शरद पवार गटाच्या पक्षचिन्हाबद्दल बोलताना महाराष्ट्रातील 11 कोटी जनता यापुढे हातात मशाल घेऊन तुतारीच वाजवणार आहेत असं संजय राऊत म्हणाले. चिन्हांचाच संदर्भ देत राऊत यांनी भाजपचे शिंदे गट आणि अजित पवार गटाला कमळ या चिन्हावर लढण्याची ऑफर दिल्याचं राऊत यांनी म्हटलं आहे. भाजपने अजित पवार गट आणि शिंदे गटापुढे प्रस्ताव ठेवलेला आहे की तुमचे उमेदवार कमळ चिन्हावरच लढतील. शिंदे गटाला धनुष्यबाण मिळालं असलं तरी लोक तुम्हाला मतदान करणार नाही, तसेच अजित पवार गटाला घड्याळ जरी दिलं असलं तरी तुम्हाला लोक मतदान करणार नाही. त्यामुळे तुम्ही कमळावरच लढा, कमळाबाईच्या पदराखाली लपा आणि निवडणूक लढा असा प्रस्ताव JP नड्डांनी दिला आहे असं राऊत म्हणाले. ते इतक्यावरच थांबले नाही तर हे खरंच जे खोटं असेल तर त्यांनी समोर येऊन सांगावं असे देखील आवाहन संजय राऊत यांनी केलं आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.